नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनेलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण जी काही माहिती जाणून घेणार आहोत ती म्हणजे गुरुवार संबंधी असणार आहे, कारण आज आहे गुरुपुष्यामृत योग. या गुरुपुष्यामृत योग हा गुरुवारी सकाळी 6:23 सुरू होत असून उत्तर रात्री 12:08 असेल. म्हणजे उद्या संपूर्ण दिवस हा गुरुपुष्यामृताचा असेल. बघा, आता गुरुपुष्यामृत योगासंबंधी ज्या काही सेवा असतात त्या आपल्याला गुरुपुष्यामृत योगात करायच्या असतात. तर त्या सेवा तुम्ही सकाळी 6:23 दिवसभर करू शकता. उद्या दिवसभरामध्ये तुम्ही ज्या काही सेवा केल्या, काही उपाय केले तर निश्चितच त्याचं फळ देखील तुम्हाला मिळणार आहे. कारण आपण केलेली कुठलीही सेवा कधीच वाया जात नाही, त्याचं फळ आपल्याला 100% मिळत असतं. आपण फक्त मुखामध्ये श्री स्वामी समर्थ असं म्हटलं तरीही त्याचं फळ आपल्याला स्वामी महाराज बरोबर देत असतात. त्यामुळं निश्चिंत मनाने दिवसभरामध्ये ज्या काही गोष्टी करणं शक्य होणार आहे त्या करा आणि गुरुबळ मजबूत करून घ्या. गुरुबळ मजबूत असणं खूप गरजेचं असतं. ज्यांचं गुरुबळ मजबूत असतं त्यांना कुठल्याही कामामध्ये अडचणी येत नाही. तसंच चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया की आज नेमकं काय काय करायचं आहे ते. कारण गुरुवार म्हटलं तर गुरुग्रह मजबूत करण्याचा वार. आपण आपल्या आयुष्यामध्ये अनेक कष्ट करत असतो, खूप मेहनत घेत असतो, पण तरीही त्याला यश प्राप्त होत नाही. आणि अशी जर समस्या असेल तर आपला गुरुग्रह कमजोर असतो किंवा आपल्याला कुठला तरी वास्तुदोष, पितृदोष हे दोष असतात, ते दूर करण्यासाठी आपण उपाय करत असतो. पण गुरुग्रह जर आपला मजबूत नसेल तर मग आपल्याला प्रत्येक कामामध्ये अडथळे येत असतात. तर या गुरुपुष्यामृत योगावरती तुम्ही या छोट्या छोट्या सेवा नक्की करा आणि त्याचा लाभ घ्या. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, सर्वप्रथम आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. हळद म्हटलं तर गुरुग्रह मजबूत करण्यासाठी फार महत्त्वाचं असतं. त्यामुळं आंघोळीच्या पाण्यात हळद टाकून जर आपण आंघोळ केली तर आपलं गुरुबळ मजबूत होत असतं. या व्यतिरिक्त आपल्याला जर कोणाची दृष्ट लागली असेल तर ती निघून जाण्यासाठी देखील मदत होते. त्यामुळे प्रत्येक गुरुवारी आपल्याला हे एक काम करायचं आहे. अगदी घरातील लहान मुलांपासून वयोवृद्धांपर्यंत प्रत्येकाने जर हा उपाय केला तर सगळ्या सदस्यांचं गुरुबळ मजबूत होण्यासाठी मदत होईल. त्यानंतर दुसरं जे काम आहे ते म्हणजे आता बघा, आपलं घर स्वच्छ करण्यासाठी आपण फरशी वगैरे पुसत असतो, पण डोळ्याला न दिसणारी जी नकारात्मकता आहे ती घालवण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर थोडंसं गोमूत्र घ्यायचं आणि त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आणि फुलानं किंवा मग तुम्ही हातानं सुद्धा पाणी शिंपडलं तरीही चालेल, पण संपूर्ण घरामध्ये हळद आणि गोमूत्र आपल्या संपूर्ण घरामध्ये आपल्याला शिंपडून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे, जे की आपण दर गुरुवारी करत असतो. हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन केल्यानंतर आपल्या उंबरठ्याची पूजा करायची, मुख्य दरवाजा देखील पुसून घ्यायचा आणि त्यावर हळदी कुंकवाने स्वस्तिक काढायचं, दारामध्ये रांगोळी काढायची आहे, उंबरा सजवायचा आहे. त्यानंतर आपल्याला मुख्य दरवाजावर एक तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुपाचा दिवा प्रज्वलित करत असताना त्यामध्ये चिमूटभर हळद घातली तर नक्कीच गुरुबळ मजबूत होणार आहे.
पण लक्ष्मी माता देखील आपल्यावर प्रसन्न होणार आहे. आता हा दिवा कुठे लावायचा तर मुख्य दरवाजाच्या उजव्या बाजूला लावायचा. जेव्हा आपण घरात प्रवेश करतो तशा पद्धतीने दरवाजाकडे तोंड करून उभं राहायचं आणि आपली जी उजवी बाजू येईल त्या बाजूला आपल्याला दिवा लावायचा आहे. जोपर्यंत पेटता राहील तोपर्यंत पेटू द्या. तो कसा लावायचा, एक प्लेट घ्यायची, त्या प्लेटमध्ये थोडी चिमूटभर हळद ठेवायची आणि नंतर मातीचा दिवा पंती तेल किंवा तूप टाकून त्याच्यामध्ये चिमूटभर हळद टाकून जोड वातीचा दिवा आपल्याला सकाळी प्रज्वलित करायचा आहे. त्याला देखील हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला सूर्याला अर्घ द्यायचा आहे. सूर्याला रोजही अर्घ दिलं जातं, पण जर तुम्ही देत नसाल तर कमीत कमी उद्याच्या दिवशी का होईना पण तुम्हाला सूर्याला अर्घ द्यायचा आहे. त्यामध्ये एक फूल टाकायचं, त्यानंतर हळदी कुंकू टाकायचं आणि अशा पद्धतीने सूर्याला अर्घ द्यायचा आहे. आता सूर्याला अर्घ रोजच दिलं पाहिजे बघा. त्यानंतर आपल्याला आपल्या घरामध्ये थोडंसं गोमूत्र, चिमूटभर हळद आणि गुलाबजल, हळद कुंकू ह्या दोन्ही गोष्टी टाकून गोमूत्र गुलाबजल यामध्ये टाकायचं आणि स्वस्तिक बनवायचं. कुठे तर बघा मुख्य दरवाजावर एक, त्यानंतर तुळशी मातेजवळ एक बनवायचं. आपली जी गॅसची शेगडी आहे त्या गॅसच्या शेगडीवर किंवा तिथल्या एखाद्या टाईल्सवर आपल्याला अशा प्रकारे स्वस्तिक बनवायचं आहे. बाजूनी दोन रेषा काढायच्या आणि मनोभावे आपल्या घरामधलं वातावरण मंगलमय होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. कारण स्वस्तिक म्हटलं तर मांगल्याचं प्रतीक आहे. स्वस्तिक काढल्यानं आपल्याला देखील खूप प्रसन्न असं वाटत असतं. त्यामुळं हे शुभचिन्ह आपल्या मुख्य दरवाजावर, आपल्या किचन ओट्यावर आणि तुळशी मातेजवळ आवर्जून काढायचं आहे. त्याच्यानंतर बघा आपल्या देवघराजवळ देखील एक तुपाचा दिवा लावायचा आहे. शक्यतो त्या दिव्यामध्ये लाल रंगाची वात लावण्याचा प्रयत्न करा. बघा लाल रंगाचा जो कलावा मिळतो तो घेऊन या, आपल्या घरामध्ये तो असायलाच हवा. कारण जेव्हा आपण लक्ष्मी प्राप्तीच्या सेवा करतो तेव्हा कापसाची वात बनवण्यापेक्षा जर लाल रंगाचा धागा आपण अशी वात बनवली तर निश्चितच लक्ष्मी मातेची कृपा आपल्यावर होण्यासाठी मदत होत असते. तुमच्याकडे नसेलच तर मग कापूस घेतला, त्याला थोडंसं कुंकू लावलं तरीही चालणार आहे, पण कलावा आणण्याचा प्रयत्न करा. अगदीच वेळेवर बघत असाल तर आपल्या साध्या कापसाला कुंकू लावून तशा प्रकारचा दिवा प्रज्वलित करा. या दिव्यामध्ये देखील चिमूटभर हळद टाकायची आहे. दिव्याच्या खाली प्लेट ठेवून त्या प्लेटमध्ये हळद चिमूटभर टाकून त्यावरती हा दिवा प्रज्वलित करायचा आहे व तांदळाचं आसन देखील दिव्याखाली ठेवायचं आहे. त्यानंतर तुमची जी काही रोजची देवपूजा आहे ती तुम्हाला करून घ्यायची आहे आणि तुमच्या देवघरामध्ये जर श्रीयंत्र असेल तर त्या श्रीयंत्रावरती अभिषेक घालायचा आहे. त्या श्रीयंत्राला पंचामृताने किंवा दुधाने आणि नंतर पाण्याने अशा प्रकारे अभिषेक घालायचा. अभिषेक घालत असताना लक्ष्मी मातेचा जो तुम्हाला मंत्र येत असेल तो मंत्र म्हणायचा आहे आणि अशा प्रकारे श्रीयंत्राला अभिषेक घालून झाल्यानंतर ते पुन्हा एकदा पाण्याने स्वच्छ करायचं आणि पुसून घ्यायचं. त्यानंतर एका प्लेटमध्ये ठेवायचं. प्लेटमध्ये ठेवल्यानंतर त्याची छानपैकी पूजा करायची, हळद कुंकू अर्पण करायचं, फूल असेल तर फूल अर्पण करा.
धूप दीप अगरबत्ती सगळं काही त्या श्रीयंत्राला ओवाळायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला त्या श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन करताना 16 वेळा श्रीसुक्तम म्हणायचं, 16 वेळा श्री विष्णू गायत्री मंत्र म्हणायचा, 16 वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचा आणि 16 वेळा कुबेर मंत्र म्हणायचा आहे आणि एकदा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे. या सेवा तुम्ही तुमच्या श्रीयंत्रावर करून बघा, निश्चितच आर्थिक अडचणी सुटण्यासाठी तुम्हाला 100% मदत मिळणार आहे. बघा, जेव्हा आपण लक्ष्मी माता आणि भगवान विष्णू यांची एकत्रितरित्या सेवा करतो ना, तेव्हा आपल्या संसाराला त्यांचा आशीर्वाद प्राप्त होत असतो. आपल्या आयुष्यातील आर्थिक अडचणी, सांसारिक अडचणी सुटण्यासाठी मदत मिळत असते. त्यामुळं श्रीयंत्राची जर ही सेवा केली तर विष्णू भगवान आणि लक्ष्मी माता आपल्यावर प्रसन्न होत असतात. त्यामुळं ही सेवा तुम्ही आवर्जून करून बघा. त्यानंतर तुम्हाला विष्णू सहस्त्रनामाचं देखील पठण करायचं आहे. त्यानंतर सगळी पूजाविधी करून झाल्यानंतर आपल्याला आपल्या देवांसाठी नैवेद्य ठेवायचा आहे. नैवेद्य दाखवत असताना शक्यतो सफेद रंगाची मिठाई ठेवण्याचा प्रयत्न करा किंवा पिवळ्या रंगाची मिठाई ठेवण्याचा प्रयत्न करा. आता मिठाई बाजारातूनच आणायला हवी असं नाहीये, तर तुम्ही सफेद रंगाची घरामध्ये खीरही बनवू शकता, बेसनाचे लाडू देखील बनवू शकता. यापैकी तुम्ही काहीही नैवेद्य म्हणून ठेवू शकता. आता देव म्हटलं तर आपण त्यांना दूध साखरेचा नैवेद्य दाखवला तरीही ते प्रसन्न होत असतात. पण मग अशा काही तिथींना जर आपण वेगळा नैवेद्य दाखवण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला देखील एक प्रकारचं समाधान लाभत असतं आणि कुठेतरी आपल्याला देखील ते प्रसन्न वाटत असतं. तर म्हणून नक्कीच या गोष्टींचा समावेश उद्याच्या दिवसामध्ये तुम्हाला करायचा आहे. माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचा आशीर्वाद प्राप्त करून घ्या. त्यानंतर गुरुवार म्हटलं तर तुळशीला आपण थोडंसं कच्चं दूध अर्पण करत असतो. बघा, आर्थिक अडचण सुटण्यासाठी जर दर गुरुवारी तुळशी मातेला थोडं कच्चं दूध अर्पण केलं तर आपल्या समस्या सुटण्यासाठी मदत होत असते. आता तुळशी मातेला कच्चं दूध अर्पण केल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र 11 वेळेस का होईना कमीत कमी म्हणायचा आहे. आता तुळशीला गुरुवारी हळद देखील अर्पण केली जाते, पण हळदीच्या बाबतीत सांगायचं झालं तर बघा, आजकाल बाजारामध्ये सगळं काही डुप्लिकेट मिळत आहे. त्यामुळे जर समजा तुमची हळद नॅचरल नसेल किंवा त्यामध्ये जर काही केमिकल मिक्स केलेले असेल तर त्यामुळे तुमची तुळस सुकू शकते किंवा तुळशीला काही हानी पोहोचू शकते. जर तुम्हाला खात्री नसेल तुमच्या हळदीबाबत तर तुळशीला हळद अर्पण करू नका. पण जर तुम्ही घरी बनवलेली हळद असेल, तुम्हाला खात्री असेल तर नक्कीच तुळशीला तुम्ही गुरुवारच्या दिवशी हळद अर्पण केली तर यानं देखील भगवान विष्णू आपल्यावर प्रसन्न होत असतात. तसंच कुंकूच्या बाबतीत देखील ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. तसंच गुरुवार जो आहे तो स्वामी समर्थ महाराजांची एक माळ जप, तारक मंत्र, स्वामींची मूर्ती असेल त्यावर पवमान सुक्तम, पुरुष सुक्तम म्हणून अभिषेक घालावा.
नित्यनियमाने दर गुरुवारी केल्या जाणाऱ्या 100% वर्षभरात आपल्याला सकारात्मकता बदल दिसून येतो. फक्त या गोष्टीमध्ये सातत्य ठेवणं देखील तितकंच गरजेचं आहे. जेव्हा आपण गुरुपुष्यामृत योगा दिवशी सोनं खरेदी करतो तेव्हा तो सोनं विकण्याचं किंवा घाण ठेवण्याचा वेळ येत नाही. तर आपण सोनं खरेदी करू शकत नसाल तरी ज्या काही आपल्या देवघरामध्ये वस्तू असतात, जसं की श्रीयंत्र असतं, शंख असेल, घंटा असेल, या गोष्टी देखील आपण गुरुपुष्यामृत योगावरती घेतल्या तर त्या आपल्याला फलं देण्यासाठी खूप मदत करत असतात. तसंच या गुरुपुष्यामृत योगावरती नक्की हळद खरेदी करा व ती संध्याकाळी पूजेमध्ये ठेवा. पण तत्पूर्वी एक सांगावंसं वाटतं की आपल्या घरातील हळद कधीही संपू देऊ नये. आता हळदीचे उपाय करणं हे प्रत्येकाला शक्य आहे. त्यासाठी तुम्हाला बाहेर जायचं आणि मग काहीतरी विकत आणायचं असं अजिबात नाही आहे. हळद प्रत्येकाच्या घरामध्ये असते, पण या हळदीच्या बाबतीत एक नियम असा आहे, आपल्या घरातील हळद कधीच संपू द्यायची नाही. आपल्याला वाटतं ना की आता आपली हळद संपणार आहे, त्याच्या अगोदरच आपल्याला हळदीचं एक पाऊच घरी आणून ठेवायचं आहे. मी सुरुवातीला सांगितलं आहे की सकाळी आंघोळीच्या पाण्यामध्ये सर्वांच्या चिमूटभर हळद टाकायची आणि यानं आंघोळ केल्यानं गुरुग्रह मजबूत होतो, नकारात्मकता, वाईट शक्ती, वाईट नजर ही निघून जाण्यासाठी आपल्याला मदत मिळत असते. तसंच घरामध्ये सुद्धा गौमूत्र व हळदीचं पाणी शिंपडल्यानं घरातील नजरबाधा, वाईट शक्ती हे सुद्धा निघून जात असतं. जेव्हा आपण तुळशीला देखील चिमूटभर हा हळद अर्पण करत असतो तेव्हा लक्ष्मी माता तुळस आपल्यावर प्रसन्न होते आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देखील देते. त्यामुळं आपल्याला ओम नमो भगवते हा मंत्र म्हणत तुळशीला हळद अर्पण करायचे आहे. तसेच या दिवशी देवघरामध्ये आपल्याला एक छोटा ग्लासमध्ये हळदीचं पाणी भरून ठेवायचं आहे. तुम्ही जेव्हा पूजेला बसणार आहात त्याच्या अगोदर हे पाणी भरून ठेवायचं. दिवसभर ते पाणी तसंच ठेवायचं आणि शुक्रवारी सकाळी हे हळदीचं जे पाणी आहे ते संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. त्यामुळं आपण पाणी ठेवत असताना आपल्याला अगदी थोडंसं ठेवायचं आहे हे लक्षात घ्या. आता पाणी उरलं तर इकडे तिकडे फेकू न देता एखाद्या झाडाला घाला, फक्त तुळशीला घालायचं नाही हे लक्षात ठेवा. त्यासोबत आपल्याला उद्या गुरुपुष्यामृताला देवांना देखील हळदीचं लेपन करायचं आहे. म्हणजे काय तर बघा, आपण जशी देवांना आंघोळ घालतो तशी आंघोळ घालायची, पण त्यापूर्वी आपण देवांना हळद लावायची आहे. जसं आपण उटणं लावतो ना तसं देवांना आपण हळद लावायची आहे आणि त्याच्यानंतर पाण्याने स्वच्छ देव धुवून घ्यायचे आणि मग पंचामृतानं आपल्याला देवांना अभिषेक घालायचा आहे. अशा पद्धतीने हळदीचं लेपन आपल्याला देवांना देखील करायचं आहे. तसंच या दिवशी कलशातील पाणी देखील तुम्ही बदलू शकता. बघा, उद्या गुरुपुष्यामृत योग आहे, त्यामुळे उद्याच्या दिवशी शक्यतो पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान करण्याचा प्रयत्न करा. आता पिवळ्या रंगाचं वस्त्र नसेल तर उद्याच्या दिवशी तुम्ही पांढऱ्या रंगाचं वस्त्र परिधान केलं तरीही चालेल. पिवळा रंग म्हटलं तर विष्णू भगवान यांच्याशी संबंधित येतो आणि उद्या गुरुपुष्यामृत असल्यामुळे लक्ष्मी मातेसंबंधी किंवा लक्ष्मी मातेची ही तिथी असते आणि म्हणून जर आपण पांढऱ्या रंगाचं कापड परिधान केलं तरीही चालेल. पण इतक्या वेळेस मात्र गुरुवारच्या दिवशी आपण पिवळ्या रंगाचं कापड परिधान करायचं आहे हे लक्षात घ्या.
आणि त्यानंतर उद्याच्या दिवशी आपण हळदीचं दान देखील करू शकतो. दान नेहमी गुप्त करावं, ज्याला गरज आहे त्यालाच करावं. दान केल्यानंतर अगदी गावभर सांगण्यापेक्षा ते दान आपल्या पुरतं मर्यादित ठेवावं. अशा प्रकारे जेव्हा आपण दान करतो गुप्तपणे तेव्हा त्याचं फळ आपल्याला प्राप्त होत असतं. तसंच तुम्ही उद्या पिवळ्या रंगाच्या वस्तू, पांढऱ्या रंगाच्या वस्तू देखील दान करू शकता. त्यामध्ये हळद दान करा, त्यामुळं तुमचा गुरुग्रह मजबूत होण्यासाठी मदत मिळेल. तसंच केळीच्या झाडाला चिमूटभर हळद अर्पण करायची आहे. त्या ठिकाणी जाताना एक कणकेचा दिवा बनवून घेऊन जा आणि हा दिवा बनवताना त्यामध्ये सुद्धा चिमूटभर हळद टाकायची आणि अशा प्रकारे हळदीचा कणकेचा दिवा केळीच्या झाडावर जवळ आपल्याला लावायचा आहे. त्यामध्ये तूप टाकायचं आहे. तूप नसेल तर तुम्ही तेलही टाकू शकता, हरकत नाही, पण चिमूटभर हळद देखील आपल्याला केळीच्या झाडाला अर्पण करायची आहे. आणि त्या ठिकाणी बसून जर तुम्हाला एकदा पुरुष सुक्तम आणि एकदा स्त्री सुक्तम म्हणणं शक्य असेल तर तिथे बसून या दोन्ही गोष्टी तुम्ही दोन्ही सेवा करायच्या आहेत. त्या शक्य नसतील तर ओम नमो भगवते वासुदेवाय आणि लक्ष्मी मातेचा जो मंत्र आहे तुम्हाला जो येत असेल तो दोन्ही मंत्र तुम्ही 11-11 वेळेस म्हणायचे आहेत त्या ठिकाणी बसून. केळीच्या झाडामध्ये भगवान विष्णू आणि लक्ष्मीचा वास असतो, त्यामुळे तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश येत नसेल, पैशाची अडचण असेल तर या सेवेमुळे ही कामे मार्गी लागतील. तर मैत्रिणींनो, या गुरुपुष्यामृत योगावरती तुम्ही नक्की या सेवा करून पहा. हळद म्हटलं ना तर खूप प्रभावी असते आणि ही हळदी नकारात्मकता घालवण्यासाठी आणि सकारात्मकता आणण्यासाठी खूप मोठं काम करत असते आणि ते तुम्ही गुरुपुष्यामृतावरती नक्कीच करा. या हळदीच्या उपाय व सेवा करा आणि जेव्हा आपला गुरुग्रह मजबूत होईल तेव्हा आपल्या सर्व समस्या नक्की संपतात हे विसरू नका. त्यामुळं हे हळदीची सेवा तुम्ही करा जेणेकरून तुमचा गुरुग्रह नक्की मजबूत होईल आणि तुमच्या समस्या नक्की कमी होतील. तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.